Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दाखला देण्यासाठी 3000 रुपयांची लाच घेताना प्रभारी मुख्याध्यापक रंगेहाथ अटकेत. जातीचा दाखला काढण्यासाठी लागणाऱ्या शाळा सोडल्याच्या दाखल्याकरिता 3000 रुपयांची लाच मागणाऱ्या शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापकास कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहाथ पकडले आहे. आरोपी संजय जयसिंग नार्वेकर, वय 52 वर्षे, प्रभारी मुख्याध्यापक, शेलाजी वन्नाजी विद्यालय, शाळा क्रमांक 24, रविवार पेठ, कोल्हापूर, हे सांगाव रोड, दत्त कॉलनी, कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे राहतात. तक्रारदार यांना जातीचा दाखला काढण्यासाठी त्यांच्या वडिलांसह पाच चुलत भावांचे शाळा सोडल्याचे दाखले आवश्यक होते. यासाठी ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या अखत्यारीतील शेलाजी वन्नाजी विद्यालय, शाळा क्रमांक 24 येथे गेले असता प्रभारी मुख्याध्यापक संजय नार्वेकर यांनी प्रत्येकी दाखल्यासाठी 500 रुपये प्रमाणे एकूण सहा दाखल्यांसाठी 3000 रुपयांची लाच मागितली. तक्रारदाराने ही माहिती अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर यांना दिल्यानंतर पडताळणी करण्यात आली. पडताळणी दरम्यान आरोपीने लाच मागितल्याचे निष्पन्न झाल्याने सापळा कारवाई आखण्यात आली. कारवाई दरम्यान संजय नार्वेकर यांनी तक्रारदारकडून 3000 रुपये लाच स्वीकारली आणि त्यांना रंगेहाथ पकडण्यात आले. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अधिक तपास कोल्हापूर अँटी करप्शन ब्युरो करत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.